मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तू स्पेशल श्रावणांचे प्रॉडक्ट्स काय काय आहेत बघूयात. हे आहे स्पेशल पारद शिवलिंग. तुम्ही बघू शकता किती सुंदर हे ओरिजिनल पाऱ्यापासून बनलेलं पारद शिवलिंग आहे. आपण वास्तू तथास्तू ऑफिसमधनं हे मागवू शकता. खास श्रावणामध्ये आपल्याला घरी स्थापना करण्यासाठी देवाची पूजा करण्याच्या दृष्टीने आपण जेव्हा हे मागवता त्यावेळेला आपल्याला हे असं माहितीपत्रक याच्यासोबत येतं, thank you card येतं प्रत्येक प्रॉडक्टसोबत. आता पुढे पाहूयात वास्तू तथास्तू स्पेशल एकमुखी गळ्यात धारण करण्यासाठी ओरिजिनल रुद्राक्ष पाहू शकता. हे दोन्हीही पद्धतीने आहे, चांदीच्या ब्रॅकेटमध्ये आहे आणि हे वेगळ्या पद्धतीने डिझाईन केलेलं आहे. या रुद्राक्ष धारण करण्याचा महिमा श्रावणामध्ये खूप आहे. याबरोबर सिट्रीन प्लस स्पेशल रुद्राक्षाचं हे ब्रेसलेट बघू शकता. आणि ज्यांना फक्त स्पेशल रुद्राक्षाचं ब्रेसलेट पाहिजे तेही आपल्याला इथे मिळू शकतं. यानंतर अजून थोडंसं चांगल्या डिझाईनमध्ये व्हाईट कलरचं स्पेशल स्फटिक आणि रुद्राक्षाचं ब्रेसलेट हे कोणी धारण करू शकता. यानंतरनं सेवन चक्रा विथ रुद्राक्ष पाचमुखीचं ब्रेसलेट. ही सुंदर प्रॉडक्ट्स तुम्ही वास्तू तथास्तू ऑफिसमधनं मागवा, सोबत छान छान माहिती मिळणार आहे. आता याबरोबर लहान मुलांना धारण करण्यासाठी हे विद्याबंध रुद्राक्ष, म्हणजे मुलांचा अभ्यासातली प्रगती कमी असेल, त्यांना I Q जरा कमी असेल तर स्पेशल विद्याबंध रुद्राक्ष हे मिळतं. आणि ज्यांना आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा करायची आहे त्यांच्यासाठी स्पेशल रुद्राक्ष वॉटर थेरपी, म्हणजे रुद्राक्ष पाण्यात ठेवून ते कशा पद्धतीने पाणी प्यायचं आणि त्याचा आरोग्यासाठी कसा वापर करायचा, स्पेशल इन्फॉर्मेशन या रुद्राक्षामध्ये तुम्हाला मिळणार आहे. एकदम टेस्टेड आणि बेस्ट ऑफ बेस्ट क्वालिटीचे प्रॉडक्ट्स आहेत. आता ज्यांना चंदनाची आवड असते त्यांच्यासाठी स्पेशल बघा ही चंदनाची सुंदर माळ आहे. आपण काय करतो, नुसते प्रॉडक्ट बघतो पण त्याची इन्फॉर्मेशन नसते. पण वास्तू तथास्तू ही कंपनी इतकी परफेक्टली काम करते की तुम्ही बघू शकता, हे जे तुम्हाला इथं इन्फॉर्मेशनचा कागद दिसतोय तर हा कागद तुम्हाला स्पेशल त्याच्याबरोबर मिळणार आहे. ही चंदनाची माळ गळ्यात तुम्ही धारण करू शकता आणि श्रावणी सोमवारी स्पेशल ही पाचमुखी रुद्राक्षाची माळ तुम्ही विधिवत अभिषेक धारण करू शकता. किती सुंदर आहे बघा. त्याचबरोबर पुढचं प्रॉडक्ट वास्तू तथास्तू स्पेशल हे स्फटिकाची माळ आणि पाचमुखी रुद्राक्षाचं एकत्रित माळ ही तुम्हाला मिळणार आहे.
टेस्टेड एकदम परफेक्टली आणि ज्यांना स्पेशली रुद्राक्षाची आवड असते अशी ही इंडोनेशियन रुद्राक्षाची माळ पाच मुखीची, ही तुम्ही गळ्यात कशी धारण करायची, काय करायची, ह्याची सगळी परफेक्ट माहिती तुम्हाला दिली जाते. लोक काय करतात, नुसते प्रॉडक्ट विकत घेतात, पण ते अभिषेक मंत्रोच्चारासहित करून कसं वापरायचं, त्याचबरोबर त्याचा वापर रोज कसा करायचा आणि वर्षानुवर्ष त्याची जपणूक कशी करायची याची माहिती कोण सांगणार? आणलेले प्रॉडक्ट नुसते पडून राहतात आणि रिझल्ट मिळत नाही, उपयोग होत नाही. तर चला, वास्तू तथास्तु स्पेशल पारद शिवलिंग आपण स्थापन करूया आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये. आणि श्रावण महिना हा शिव महिना आहे, शंभो शिवशंकराचा महिमा आहे, महिना आहे आणि त्याचा महिमा आणि त्याची कृपा आपल्यावरती लाभण्याच्या दृष्टीने वास्तू तथास्तु श्रावण स्पेशल प्रॉडक्ट नक्कीच ऑर्डर करा. कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे. कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे. शुभम भवतु आणि शुभ आशीर्वाद.